नमस्कार, मी दीपाली महाजन Dipali Fashion तुमच्या मनापासून स्वागत करते. आपल्या खानदेशामध्ये पुरणपोळ्यांचा पाहुणचार खूप प्रसिद्ध आहे, पण माझ्या बऱ्याच मैत्रिणी गाव सोडून शहराकडे जॉबनिमित्त गेले असल्यामुळे त्यांना हे खापरवरच्या पुरणपोळ्या शक्य होत नाहीत. कारण खापरच्या पुरणपोळ्या एकतर चुल्यावरच होता आणि त्याला खापर लागतं. पण मी आज तुम्हाला गॅसवरच्या खापरसारख्याच पुरणपोळ्या बनवून दाखवणार आहे. माझ्या बऱ्याच बहिणी किंवा मैत्रिणी या खेडेगावातल्या असल्यामुळे त्यांना पुरणपोळ्या जमतात, पण चुला किंवा खापर नसल्यामुळे त्यांना ते टाकण्याचं शक्य होत नाही. तर आज बघा आपण खापरच्या पुरणपोळ्या कशा करायच्या ते बघू. मी गॅसवर 3 विटा लावून एक मोठी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर पुरणपोळ्या करत आहे. तर तुमच्याकडे जर अशी कढई नसेल तर आपल्या खानदेशाकडे खूप साऱ्या जत्रा चालू आहेत आता. तर तुम्ही आपल्या आईला किंवा आपले नातेवाईक कोणी असेल, सासू सासरे कोणी असतील त्यांना सांगून ही कढई एकतर जत्र्यात घेऊ शकता, नाहीतर मग दुकानावर पण आपल्याला ती 400 ते 500पर्यंत भेटून जाते. आणि मेन म्हणजे या खापरवरच्या पुरणपोळ्या सारख्याच बिलकुल सेम तशाच पुरणपोळ्या येतात आणि तशाच फुगायला पण फुगून पण एकदम छान दिसतात, नरम एकदम खूप व्यवस्थित दिसतात. तर मी बघा याच्यावर कढईवर पुरणपोळी टाकली. आधीच मी कढई तापवायला ठेवलेली होती. कढई चांगली तापून झाली आणि मी पुरणपोळी टाकली. बघा पुरणपोळी एकदम टम्म फुगून गेलेली आहे. अशा प्रकारे एकदम छान पुरणपोळ्या कढईवर पण येतात. त्यावर मस्त तेल टाकून घेतलं आणि तिला आपण आता पालथून घेणार आहोत, उलटवून घेणार आहोत. आणि माझे बरेच दादा खानदेशकडचे असल्यामुळे त्यांना पुरणपोळ्या आवडतात, बऱ्याच जणांना पुरणपोळ्या आवडतात, पण त्यांना असं वाटतं की आपल्याला खापरच्या पुरणपोळ्या खायला खेडेगावातच जावं लागेल. पण आता ते शहरात पण शक्य आहे. आपण कढईवर अशाच पुरणपोळ्या टाकून सगळ्यांना खाऊ घालू शकतो आणि आपण आपल्या पाहुण्यांना किंवा सणवारांना आपण पुरणपोळ्या करू शकतो. मी असे नवनवीन खानदेशी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला टाकत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन खानदेशी परंपराचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आपल्या खानदेशी परंपरेला पुढे घेऊन जाऊ शकतं. धन्यवाद.